बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी साठ पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता सध्या विधानसभाचे वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहत आहेत. आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक लढणार आहेत आणि आपण पाहू शकता ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसमध्ये निवडणुका झाले होते त्याच्यामध्ये आपण पाहू शकता दिग्गज नेते Congress पक्षातर्फे होते आणि आज आपण पाहू शकता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेले आहेत आणि Congress पक्षाकडे या ठिकाणी वाळी कोणी नसल्यासारखं आहे. परंतु मुखेड तालुका आणि कंधार तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी इच्छुक उमेदवार सहा आहेत Congress पक्षातर्फे आणि आपण पाहू शकता महायुतीकडून सुद्धा या ठिकाणी जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता प्रदेश सचिव Congress पक्षाचे डॉक्टर श्रावण रॅपणवाड साहेब उपस्थित आहेत. कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणूक होणार आहे त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. साहेब, सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी नमस्कार आमच्याकडून. आपण काय सांगणार आहात की Congress पक्षाकडून कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे विधानसभा निवडणुकीसाठी?
नमस्कार, N C N न्यूजचे मुखेड तालुक्यात मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये स्वागत आहे. आज विधानसभेची वारे जोरात वाहत आहेत आणि Congress पक्षाकडून जोरदार तयारी आहे. Congress पक्ष हा एक फार मोठा पक्ष आहे आणि या मुखेड तालुका हा पूर्वी बालेकिल्ला होता Congress पक्षाचा. मध्यंतरीच्या काळामध्ये दहा बारा वर्ष थोडंसं Congress चे उमेदवार निवडून आले नाहीत, पण थोड्या थोड्या मतांनी पडलेले आहेत. पण यावेळेस Congress ला अतिशय अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे Congress ची जोरदार तयारी आहे.
दहा वर्षापासून या ठिकाणी Congress चा उमेदवार दिग्गज या ठिकाणी कोणताही दिसून आला नाही आणि आज जे आपण इच्छुक उमेदवार म्हणून सहा उमेदवार आहोत, सहा उमेदवारापैकी असा कोणता स्ट्रॉंग चेहरा आहे की याच्यामध्ये निवडून येऊ शकतो?
नाही, या ठिकाणी मुखेड तालुक्यामध्ये आठ नऊ उमेदवार इच्छुक आहेत. नऊ उमेदवार सुद्धा प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये स्ट्रॉंगच आहे. प्रत्येक उमेदवार हा स्ट्रॉंगच असणार आहे आणि स्ट्रॉंग असल्याशिवाय उमेदवारी मागणारही नाही. आज पहा तुम्ही, Congress पक्षाकडे सर्वात जास्त उमेदवार मागणी आहे, कारण Congress चं वातावरण, महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं आहे. या ठिकाणी Congress चे एकापेक्षा एक दिग्गज, मग ते माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर असतील, भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर यांच्या पत्नी नंदाताई असतील, मी असेल की रावसाहेब पाटील असतील किंवा अजून सगळेच उमेदवार जवळपास स्ट्रॉंग आहेत. अजून काही नवीन लोक पक्षातून उमेदवारी मागत आहेत असं आमच्या ऐकण्यात आहे. कदाचित काहीतरी वेगळं होईल, परंतु एकच माझं म्हणणं आहे की या ठिकाणी नवीन चेहऱ्याला जर संधी दिली तर शंभर टक्के मुखेडची जागा ही विन होईल.
जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे सुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागत आहेत. आपल्याला काय वाटते की ते या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभे राहणं शक्य आहे का त्यांना?
नाही, एक प्रकारे जिल्हाध्यक्ष आहेत, या विधानसभेचे मागे प्रतिनिधित्व केलेले, त्यांचा अधिकार आहेच उमेदवारी मागावं लागतंय, म्हणून त्यांच्याकडून उमेदवारीची अपेक्षा कमी होती, परंतु त्यांनी स्ट्रॉंगली ते उमेदवारी मागितलेली आहे, तर त्यांचा अधिकार आहे तो, त्यांनी मागू शकतात आणि लढवू शकतात.
त्यांनी उमेदवारी मागून फक्त मुखेड आणि कंधार विधानसभेपर्यंत सीमित राहिले तर पूर्ण जिल्हा कशा पद्धतीने हाताळता येईल, ते कशा पद्धतीने कंट्रोल करता येईल, त्यांनी तिकडे लक्ष देतील का विधानसभेच्या निवडणुकीसाठी?
आणि त्यासाठी पक्षश्रेष्ठी विचार करतीलच या गोष्टीचा आणि काहीतरी पर्याय काहीतरी त्यांच्याकडे सुद्धा विधानसभा मागत आहेत म्हणजे नक्कीच जिल्हाध्यक्षांकडे काहीतरी पर्याय त्यात उपलब्ध असेल, त्यांना माहिती असेल, ते ते वापरतील या निवडणुकीत.
आपण एक निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, खूप वर्षापासून Congress पक्षामध्ये आपण निष्ठावंतपणाने काम केलेले आहोत. तुम्हाला सुद्धा उमेदवार या ठिकाणी हो वाटते, जुनं वारसा न चालता नवीन चेहऱ्याला संधी मिळाव अशी सुद्धा आपली अपेक्षा आहे.
हो, शंभर टक्के आहे. आणि मी उमेदवारी मागण्याचं कारण असं आहे की मी तळागाळातून गेल्या तीस वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे आणि त्याशिवाय Congress पक्षाच्या तालुका सरचिटणीसपासून तर प्रदेश सचिवापर्यंत मी वाटचाल केलेली आहे. त्याशिवाय मी मागच्या दोन हजार बावीसमध्ये आदरणीय या देशाचे सर्वोच्च नेते Congress पक्षाचे राहुलजी गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो यात्रेमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत मी प्रवास केलेला आहे, पायी पदयात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. पाच महिने घरदार सोडून मी पूर्णपणे भारत जोडो यात्रेत सहभाग घेतलेला आहे. पक्षासाठी योगदान आहे, सामाजिक कार्यासाठी योगदान आहे. या मुखेडच्या तळागाळातील लोकांच्या सुखदुःखासाठी अर्ध्या रात्री मी तयार असतो. म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या सहकाऱ्यांना वाटलं की डॉक्टर साहेब आपण विधानसभा मागूया आणि मी कार्याच्या बळावर मी या, या ठिकाणी उमेदवारी मागितलेली.
या बारा दहा ते बारा वर्षामध्ये Congress पक्ष माघार पडला होता या ठिकाणी मुखेड तालुक्यामध्ये, परंतु आपण Congress च्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी कार्य केलं आणि आपल्याला या ठिकाणी उमेदवारी देण्यात असं सुद्धा जनतेमध्ये कुजबूज चालू आहे. तर आपलं काय मत आहे की आपलं मत काय मत आहे की या ठिकाणी ब्लू प्रिंट कशा पद्धतीने आपण जाहीर करून निवडणूक लढणार आहोत?
या ठिकाणी कसं आहे, मुखेड तालुका हा डोंगरी तालुका आहे. डोंगरी तालुक्याच्या कुठल्याच सवलती आपल्याला मिळत नाही. या तालुक्यामध्ये उद्योगांची खूप मोठी उणीव आहे. उद्योगांची कमतरता असल्यामुळे सर्व इथून कामगार, मजूर, अनेक लोक या ठिकाणी स्थलांतरित करतात. मुंबई, पुणे, हैदराबाद या ठिकाणी स्थलांतरित मजूर आहेत. तर या ठिकाणी एम I D C व्हावे, या ठिकाणी इंडस्ट्री झाले पाहिजे, या ठिकाणी डोंगरी तालुका म्हणून जाहीर झाला पाहिजे तालुका आपला, जेणेकरून शैक्षणिक सवलती, नोकऱ्यामध्ये सवलती मिळाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही जन जनजनापर्यंत जाऊन आमच्याकडे बूथ लेवल मॅनेजमेंट अतिशय चांगली आहे. म्हणून गेल्या वेळेस लोकसभेला या ठिकाणी पूर्वीच्या लोकसभेला अडतीस हजार मायनस होतो आम्ही, तर ती चौतीस हजाराची लीड कटून आम्ही या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांना खूप विजयासाठी लोकसभेत आम्ही सुकर केलेला होता.
आणि आपण कसं पाहता एकंदरीत की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब तुमच्या Congress पक्षातर्फे होते आणि आता ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, तर तुमची या ठिकाणी काहीतरी ताकद कमी झाली का ताकद वाढणार आहे आता ह्या विधानसभेमध्ये?
गेले किंवा अनेक नेते निघून गेलेत भाजपमध्ये, त्यानंतर जन जनता गेलेली नाही, मतदार गेलेले नाही भाजपाकडे, फक्त नेते गेलेले आहेत. त्याचा परिणाम असा झाला आहे की Congress सोबत अजूनही जनता आहे आणि मुखेड तालुका हा Congressचा सोबतचा आहे. आज जे भाजपातून गेले ते सुद्धा Congressमध्ये होते म्हणून त्यांना ते यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या ओरिजिनल कार्यकर्त्याला या ठिकाणी स्थळ स्थान नाही आहे.
आणि महायुतीकडून या ठिकाणी एक रनिंग आमदार आहेत आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकर मोठ्या प्रमाणामध्ये सभा घेतात, त्यांना प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आपल्याला काय वाटते की त्यांची सभा ही कशी होत आहे आणि त्या सभेबद्दल आपल्याला काय वाटतं?
तर बघा, ते त्यांच्या विरोधात आलेत, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात शिंदे सेनेचे उमेदवार या ठिकाणी तयारी करू लागले, याच्यामधूनच त्यांची दुफळी आपल्याला समोर दिसते. त्याशिवाय त्यांना जो प्रतिसाद मिळतोय तो भारतीय जनता पार्टीच्या आमदारांकडे न राहता ते लोक तिकडे गेले आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये हे वितंडवाद हा Congressच्या पथ्यावर पडणार आहे आणि Congressची जागा शंभर टक्के लागणार आहे.
जसं महायुतीची या ठिकाणी प्रचंड सभा घेण्यात येते, आता मेळावे घेण्यात येते, तसंच Congress पक्षातर्फे तुमच्या इच्छुक उमेदवारातर्फे कुणीही अशी सभा घेत नाही असं सुद्धा चित्र दिसून येते.
नाही नाही हे आज मला सांगा, मला उदाहरणार्थ मला गावगाव जाऊन सभा घेण्याची काय गरज आहे? काम बोलते. आज ते लोक नवखे आहेत आणि नवीन इथे यायला लागले म्हणून त्यांना कार्यक्रमांची गरज पडायला लागली, म्हणून ते कार्यक्रम घ्यायला लागलेत आणि लोक दाखवायला लागलेत. पण ही लोक मतदानापर्यंत परावर्तित होतील हे कुणीही सांगू शकत नाही.
आपण सहा इच्छुक उमेदवारापैकी जर आपल्या सहा इच्छुक उमेदवारांना कोणाला तिकीट डिक्लेअर नाही झाला, माजी जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर साहेबांना जर झाला तर आपण त्यांना पाठिंबा देणार का?
तेव्हा का Congressची उमेदवारी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरांना होईल की यशपाल भिंगेंना होईल किंवा या सहा जणांपैकी कोणाला होईल किंवा अजून कोणी नवीन माणूस त्यांना जरी उमेदवारी दिली, आमचा उमेदवार पंजा राहणार आहे, पंजासाठी आम्ही काम करणार आहे. एवढंच नाही तर महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही पक्षाला जर जागा सुटली तर महाविकास आघाडीचा माणूस नाही किंवा एक या ठिकाणी कोणत्या विकासाचा एखादा कारखाना एखादा पाऊल आमदाराकडून उचलल्या गेले नाही. मुखेड तालुका हा डोंगरी तालुका आहे, या तालुक्याला डोंगरी तालुका जाहीर करायला पाहिजे तर या ठिकाणी काहीतरी विद्यार्थी किंवा नोकऱ्या या ठिकाणी मिळतील. परंतु या ठिकाणी एम I D C नाही, कसलाच विकास नाही, उलट फक्त निधी आणायचं, निधी जिरवायचं काम सध्याचे लोकप्रतिनिधी करतात.
एम I D सीची मंजुरी करून आणण्यात आली असं सुद्धा.
या ठिकाणी?
नाही, हे सगळं ढकोसला आहे. कधी म्हणतात बाराळीचा आम्ही मंजूर करायला, कधी मुखेडचा मंजूर करायला, कधी म्हणतात काहीच नाही, अजून कुठलंच नाही. फक्त कागदोपत्री उगी दाखवून देण्यासाठी लोकांची दिशाभूल. तुम्ही दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी आहात, दहा वर्षापासून काय केलं तुम्ही? खोट्या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालं म्हणून इथं बॅनर लावता. कुठलीही एम I D C थोडी होऊ लागली की त्यांच्या त्यांच्यामध्ये चढाओढ, नुसतं लोकांची दिशाभूल होत आहे. कुठलाच विकास या ठिकाणी झालेला नाही.
तर आपल्या Congress पक्षाकडून या ठिकाणी कसा विकास करण्यात येईल या उमेदवारा उमेदवार उमेदवारातर्फे आणि या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपला विकासाचा कोणता ब्लू प्रिंट राहणार?
या ठिकाणी मुखेड तालुक्याच्या डोक्यावर पडणारा थेंब न थेंब हा याच मातीत जिरवला जाईल. पहिलं सिंचनाची व्यवस्था करण्यात येईल, कारण डोंगराळ तालुक्याला विकासाकडे न्यायचं असेल तर सिंचन वाढलं पाहिजे. दुसरी गोष्ट, डोंगरी तालुका होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून पुढच्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के डोंगरी तालुका करून घेण्यात येईल येईल. त्याशिवाय या ठिकाणी इंडस्ट्रीज जास्तीत जास्त आले पाहिजेत, कारखाने जास्तीत जास्त आले पाहिजेत, एम I D C झाली पाहिजे, आपल्या हजारो तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे म्हणून प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी तुमचे दळणवळणाची साधनं सुद्धा वाढवण्यात येईल. यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या इथे भरपूर आहे, त्याचा वापर करून हा उद्योगीकरणाकडे कसं नेता येईल यासाठी या ठिकाणी लक्ष दिलं जाईल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपणवाड उपस्थित होते आणि ते तळागाळातील सर्व सामान्य नागरिकांमध्ये उपस्थित असतात आणि त्यांचे प्रश्न सोडण्यासाठी, मार्गी लागण्यासाठी ते तत्पर असतात. आणि आज आपण पाहू शकता, मुखेडच्या प्रत्येक या ठिकाणी जे प्रश्न असतील ते प्रश्नावर त्यांनी प्रश्नचिन्ह उभा केलेला आहे की दहा वर्षामध्ये या ठिकाणी कोणताही विकास झालेला नाही असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आणि ते तळागाळामधील प्रत्येक नागरिकांसोबत संवाद साधत असतात आणि येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते स्वतः या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत. त्यांना जर उमेदवारी मिळेल मिळाली तर ते मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड कंधार लोकसभे विधानसभेचा भरभरून विकास करू असं सुद्धा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर त्यांना उमेदवारी नाही मिळाली, दुसऱ्या कोण्या नवीन व्यक्तीला जर उमेदवारी मिळाली तर त्यांचा पूर्णपणे Congress पक्षाला पाठिंबा राहील असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत Misak Patel, N C N news T V Degloor.